आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
Ahmedabad विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले बदलापूरचे रहिवासी आणि एअर इंडियाचे केबिन क्रू मेंबर Deepak Pathak यांचा मृतदेह आज बदलापुरातील त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. यावेळी बदलापूरकरांनी साश्रुनयनांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली, तर दीपकचा मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला. 12 जून 2025 रोजी अहमदाबादहून लंडनला जाण्यासाठी निघालेलं एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं. या अपघातात विमानात केबिन क्रू म्हणून काम करणाऱ्या Deepak Pathak यांचाही मृत्यू झाला होता. मात्र DNA taste करून त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मोठा कालावधी गेला. अखेर अपघाताच्या 9व्या दिवशी त्यांचा मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आलाय. आज दीपक यांचा मृतदेह बदलापूरच्या कात्रप परिसरातील त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. तिथे बदलापूरकरांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दीपकचा मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश केला. अंत्यदर्शनानंतर बदलापूरमध्ये दीपक यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
9765529008 आणि 9370508280.